Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
गणरायांचे वाजत गाजत घरोघरी उत्साहात आगमन. गणपती बाप्पा मोरया, घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष आज सगळीकडे ऐकायला मिळत आहे. आज श्री गणेश चतुर्थी, ज्या दिवसाची अनेकांनी आतुरतेने वाट पाहिली आणि तो दिवस अखेर उजाडला आहे. लहान चिमुकल्यांपासून ते आबालवृद्धांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आज घरोघरी आगमन झालं आहे. सार्वजनिक मंडळांपासून घराघरात आकर्षक देखाव्यात आणि मखरात बाप्पाची आज विधिवत प्राणप्रतिष्ठा करून 10 दिवसांच्या उत्साह पर्वाला प्रारंभ झाला आहे. बाप्पाच्या आगमनाने घराघरात मंगलमय वातावरण असून पुढील 10 दिवस बाप्पाची सजावट, आरत्यांचे स्वर, गौराईचे आगमन, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष ऐकायला मिळणार असल्याची प्रतिक्रिया श्री गणेशांची मूर्ती व सजावटींचे साहित्य खरेदीसाठी बाजारात आलेल्या गणेश भक्तांनी दिली आहे.
आम्ही आणली ती कुंटा तिथे. ती किंमत ऐकून आम्ही तुमच्याकडे दोन घेणार होतो त्या, पण आम्हाला ती व्हाईट कलर आवडली होती.
घरी येत आहे, काय प्रतिक्रिया?
गणपती आपण महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून आपल्याला चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत आणि जे आपण गणपती बाप्पांना एक आपण असं आदराचं स्थान देतो आणि गणपती बाप्पाकडून आपल्या वर्षभरात ज्या काही अशा अपेक्षा असतात, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाच्या चरणी आपण नतमस्तक होऊन आपले जे येत्या वर्षभरातल्या ज्या काही संकल्पना असतील, चांगले विचार असतील, ते रुजवण्याचा प्रयत्न करतो. या माध्यमातून आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो. गणपतीच्या या 10 दिवस जो गणपती उत्सव चालतो आपला, त्याच्या सर्व बुलढाणेकरांना आणि सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा आणि गणपती बाप्पा आपल्या सर्वांचं मनोकामना पूर्ण करो.
मी पूजा महेश ठाकरे, जयश्रीराम हॉटेलची मालकीन.
आणि गणपतीचा उत्साह म्हणजे इतका असतो ना, हा खूप जास्त आणि मनाभावापासून करतात. आधी म्हणजे त्याची आगमनाची तयारी ही 10-15 दिवसापासून आपली तयारी असते आणि त्यातल्या त्यात ह्या गोष्टींचा उत्साह म्हणजे हा तर दिसूनच राहिला. एवढे सगळे लोकांचं एवढं म्हणजे उत्साहाने करणं आणि एवढ्या दिवसापासून त्यांची तयारीला लागणं म्हणजे बरंच छान वाटते. आणि आता याच्या पुढे पण जे आहे ते 10 दिवस जातात, ते तर खूप भरमसाठ खुशीनी आणि उत्साहाने मनवणारे आहेत.
खूप आनंद आहे या गणपती उत्सवामध्ये आणि खूप आनंद होत आहे की आज आपण गणपती बाप्पाला घरी नेत आहोत आणि या अनुषंगाने घरामध्ये खूप आनंदी आनंद राहतो आणि सर्व जनतेमध्ये आज उल्हास असा दिसून आलेला आहे. गणपती खूप बाजारामध्ये आलेले आहेत.
माझं नाव पल्लवी अनिल शेळके आहे. आज बाप्पा येत आहे तर अगदीच खूप आनंद होतोय. सगळे डेकोरेशन वगैरे सगळं घरी खूप छान केलेलं आहे. घरी बाप्पांना घरी न्यायचीच खूप हौस येते. आता असं वाटतंय की केव्हा बाप्पा येतात आणि तिथे विराजमान होतात.
नाव निशांत कैलास नंदाने आहे. या दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही गणपती दुकान लावलेलं आहे आणि आमच्याकडे दगडूशेठ हलवाई, लालबागचा राजा हे सगळे गणपती आहे. आणि या मागच्या वर्षी प्रमाणे ह्या वर्षी पण आमचा चांगला धंदा होतोय आणि पाण्याने पण साथ दिली यावेळेस. मागच्या वेळेस पाणी म्हणजे आता काल पण आम्ही लावलं होतं, काल खूप पाणी पडला तर गिरायकी काही झाले नाही. यावेळेस गिरायकी चांगले झाले आमचे.
माझं नाव संगीता निलेश जाधव. आम्ही दरवर्षी बाजार लाईन इथे भरत असतो, म्हणजे गणपती माल बसत असतो. तर 28-30 अशा 28,000 30,000 या मानाने आम्ही माल भरतो. तर यावर्षी जसे गिरायकी चांगली आहे, सध्या व्यवस्थित आहे.